अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. mahashivratri हा भगवान शंकराचा सर्वात पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी बेलाची पाने महादेवाला अर्पण केली जातात. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या पूजेमध्ये बेलपत्राचा वापर केला नाही तर ही पूजा अपूर्ण असते. बेलपत्राला त्रिदल मानलं जातं, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश होय. बेलपत्राचे धार्मिक महत्त्व, नियम तसेच बेलपत्र कसा व्हावा आणि बेलपत्राचे उपाय आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. बेलपत्राला त्रिदल असते, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक होय. बेलपत्र अर्पण केल्याने पापांचा नाश होतो, इच्छापूर्ती होते आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग खुला होतो. जो भक्त श्रद्धेने शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करतो त्याचे पाप नष्ट होते. भगवान शंकरांना 3 पानांचा जोड अर्पण करावा. ताजी हिरवी पाने अर्पण करावीत आणि देठाचा भाग शिवलिंगाकडे करावा. अशा प्रकारे तुम्ही बेलपत्र अर्पण करावे. तुटलेली, सुकलेली, पिवळी पाने महादेवाच्या पूजेमध्ये वापरू नयेत. तसेच आपण या व्हिडिओमध्ये बेलपत्राचे उपाय देखील पाहणार आहोत. सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी पहाटे स्नान करून शिवलिंगावर 108 बेलपत्र अर्पण करावीत. प्रत्येक पानावर ओम नमः शिवाय हा मंत्र लिहावा. हा उपाय केल्यास मनातील कोणतीही इच्छा पूर्ण होते. मुलांचे लग्न होण्यामध्ये अडथळे येत असतील, कोणते दोष असतील तर ते दूर करण्यासाठी 21 बेलपत्र, दूध, मध आणि गुलाबाचे फूल हे सर्व शिवलिंगावर अर्पण करावे आणि ओम पार्वती पतये नमः हा मंत्र 21 वेळा म्हणावा. यामुळे मुलांच्या लग्नातील अडथळे दूर होतात. सतत आर्थिक समस्या जाणवत असतील, डोक्यावर कर्ज वाढले असेल तर बेलपत्रावर चंदनाने ओम लिहा आणि ते बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करा. यामुळे घरात धनप्रवाह वाढतो आणि आर्थिक स्थैर्य लाभते. आरोग्य चांगले राहावे, आरोग्याच्या समस्या दूर करण्यासाठी 11 बेलपत्र घेऊन पाणी आणि दुधाचा अभिषेक करावा आणि महामृत्युंजय मंत्र 11 वेळा म्हणावा. यामुळे मनातील भीती, आजार, मानसिक ताणतणाव कमी होतो. तुम्हाला जर शनिदोष असेल किंवा पितृदोष असेल तर बेलपत्र, काळे तीळ आणि पाणी यांचा एकत्र अभिषेक करावा आणि ओम नमः शिवाय हा मंत्र जप करावा. यामुळे पितृदोष आणि शनिदोष शांत होतात. mahashivratri पूजेचा कालावधी रात्री 12 वाजता म्हणजेच मध्यरात्री करावा. हा काळ सर्वात श्रेष्ठ मानला जातो.
तुम्ही रात्री 4 प्रहरामध्ये देखील पूजा केली जाते, परंतु तुम्हाला अशी मध्यरात्री पूजा करणे शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही पूजा करू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा ही मांस मद्य सेवन करून करू नये. पूजा ही शुद्ध पवित्र मनाने करावी. बेलपत्र अर्पण करताना तुम्ही एक इच्छा भगवान शंकरांना सांगितली तरी देखील ती प्रार्थना त्यांना देखील भगवान शंकरांपर्यंत पोहोचते. तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.